पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
आईचं आपल्या मुलांसोबतचं नातं हे सर्वात जवळचं मानलं जातं. आई आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते. जेव्हा त्यांना काही बोलताही येत नाही तेव्हाही आईला मात्र त्यांचं सगळं कळत असतं. एक आईच असते जी आपल्या मुलांवर निस्वार्थ प्रेम करत असते. पण काही मुलं मोठी झाली की आईचे सारे उपकार विसरतात. त्यांना या गोष्टीची जाणीवच नसते की आईनं त्यांच्यासाठी काय काय केलंय आणि आपल्या स्वार्थासाठी ते माऊलीचा जीव घ्यायलाही मागे पुढे बघत नाहीत. अशीच एक भयंकर घटना ओडिसातील गजपती येथे घडली आहे, जेथे एका अल्पवयीन मुलीनं आपल्याच आईची हत्या केली आहे. तीन दिवसांच्या ज्या मुलीला रस्त्यावरून उचलून कुशीत घेतलं, जिच्यावर सख्ख्या आईपेक्षाही जास्त प्रेम केलं, तिला सांभाळलं, तिनंच या माऊलीचा जीव घेतलाय. ही मुलगी मोठी झाल्यावर तिचं अनेक मुलांशी सूत जुळलं. याला आईनं विरोध केला, त्यामुळे या मुलीनं आपल्याच आईची हत्या केली आहे. त्यानंतर तिने एक खोटी कहाणी रचली. मात्र एका गोष्टीनं तिच्या साऱ्या योजना फसल्या. चौपन्न वर्षीय राजलक्ष्मी कार या भुवनेश्वर येथील रहिवासी होत्या. तेरा वर्षापूर्वी त्यांना एक नवजात तीन दिवसांचं बाळ रस्त्यावर आढळून आलं. त्यांनी या मुलीला दत्तक घेतलं. राजलक्ष्मीने त्याला दत्तक घेतलं होतं. त्यांनी या मुलीला दत्तकच घेतलं नाही तर तिचा अत्यंत चांगल्या प्रकारे सांभाळही केला. ती शाळेत जाता यावं म्हणून राजलक्ष्मी आपल्या पतीसह गजपती येथे जिल्ह्यात भाड्याच्या घरात राहू लागल्या आणि त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल की जिच्यावर आपलं इतकं जीवापडा जीवापाड प्रेम होतं, जीवापाड प्रेम केलं, तीच तीच एक दिवस आपला जीव घेईल. राजलक्ष्मी यांनी दत्तक घेतलेल्या तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीनं दोन तरुणांसोबत संबंध होते. तिच्या या संबंधांना राजलक्ष्मी यांचा विरोध होता. याचाच राग येऊन या अल्पवयीन मुलीनं इतकं भयानक कृत्य केलं. तसंच तिला आईची संपत्तीही हवी होती अशी माहिती पुढे येते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.